सराफ व्यावसायिकांवर अन्यायकारक कारवाई सराफ सुवर्णकार संरक्षण समितीचा जोरदार निषेध सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात सराफ सुवर्णकार संरक्षण समितीने निवेदन सादर करत व्यावसायिकांवर होणाऱ्या अन्यायकारक पोलीस कारवाईचा तीव्र विरोध दर्शवला समितीचे प्रदेशाध्यक्ष उमेश सुरेश बुऱ्हाडे यांनी यावेळी स्पष्टपणे सांगितले की अनेकदा चोरट्यांकडून व्यवहार करताना सराफ व्यावसायिकांची नावं गैरप्रकारे वापरली जातात परिणामी निष्पाप व्यावसायिकांना पोलीस कारवाईला सामोरे जावे लागते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार सुस्पष्ट पुराव्यांशिवाय कारवाई न करण्याचे निर्देश असताना काही पोलीस अधिकारी याकडे दुर्लक्ष करत थेट गुन्हे दाखल करत आहेत बँक हाती गोठवत आहेत ही बाब गंभीर असून समितीने शासनाला मागणी केली आहे की पोलिसांना याबाबत स्पष्ट आदेश द्यावेत आणि संबंधित अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करावी शासनाने जर वेळेत पावले उचलली नाहीत तर सराफ सुवर्णकार संरक्षण समितीच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला सराफ सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्र राज्य आपल्या <coughs> महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो आपल्या सरापांच्या वरती होणारा ज्या अन्यायकारक कारवाई आहेत त्या कारवाई संदर्भामध्ये आहे या संदर्भा जिहारच दोन हजार चोवीसमध्ये आपल्याला तो जी आर आला ह्या जी चं उल्लंघन हे अगदी महाराष्ट्रभर संपूर्ण पोलीस डिपार्टमेंट असतील एल सी बी असतील यांच्याकडून होताना दिसतंय तर या संदर्भामध्ये आपण संपूर्ण महाराष्ट्रभर एस पी साहेब असतील जिल्हाधिकारी साहेब असतील या, uh, या, uh, या सर्वांना निवेदन देऊन आणि एसओपीची कॉपी देऊन याचं उल्लंघन होऊ नये आणि कारवाई दरम्यान शंभर टक्के एसओ पालन व्हावं आणि माझे जे काही सराब सुवर्णकार आणि संलग्न व्यावसायिक बांधव आहेत हे आपल्या महाराष्ट्रातल्या सर्वात महत्वाच्या आणि हे बाजारपेठेतले व्यक्ती आहेत ह्यांच्याशी जी काही गुन्हेगारी सारखी वागणूक दिली जाते ही वागणूक पहिल्यांदा बंद झाली पाहिजे कारण ते एक का सर्वात जास्त कर देणार आपली व्यवस्था आहे आज बाजारपेठेमध्ये सर्वात जास्त कर हा माझ्या सराब सुवर्णकार बांधवांच्या वतीने वसूल केला जातो ह्यांचाही काही अधिकार आहे ह्या अधिकारांना आणि त्यांच्या संवैधानिक अधिकारांना अगदी पायदळी तुडवून अगदी फक्त आणि फक्त चोरांच्या आणि गुन्हेगारांच्या सांगण्यावरून ज्या कारवाया होतात ह्या कारवाया कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि ह्या कारवाई करत असताना कुठलाही पुरावा नाही कुठल्याही प्रकारचं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करायचं नाही फक्त आणि फक्त सोनं रिकवर करण्याच्याच संदर्भामध्ये माझ्या सरापन्ना असतील संलग्न व्यावसायिक असतील आटणीवाले बांधव असतील बुलेनवाले असतील या, कर बुलेन या लोकांना टार्गेट करायचं आणि त्यांच्यावरती फक्त सोनं रिकव्हरीच्या कारवाई करायच्या तर हे थांबावं आणि योग्य ती कारवाई आणि जो खरोखर ह्याच्यामध्ये दोषी आहे जो हे सोनं चोरीचं घेतो ह्याच्यावर कारवाई व्हावी ही आमची जाहीरपणे मागणी आहे अगदी बाजारपेठेमध्ये असतील बाजारपेठेच्या बाहेरचे लोक असतील आता हे सोनं चांदी ज्यावेळेस चोरी होती त्यावेळेस हे चोरी झाल्यानंतर हे सर्व दागिने बाजारपेठेतच येतात का तर असं होत नाहीये अगदी नव्वद टक्के बाजारपेठेमध्ये न येता नव्वद टक्के दागिने हे आज बँकांमध्ये घाण जात जातात कारण घाणवटाच्या ठिकाणी जे काय आपल्या लोन देणारा जे काय आता संस्था आहेत खाजगी ह्या खाजगी संस्था संपूर्णपणे ह्याची माहिती घेत नाहीत कुठल्याही प्रकारची पावतीची मागणी होत नाही मग चोरीचा माल तिथं जातच नसेल हे कशावरून तर माझे उलट ह्या तपास यंत्रणेला आणि जिल्हाधिकारी साहेबांना जाहीर मागणी की आपण ह्या बँकांचीही चौकशी बसवली पाहिजे की भविष्यात येताना आपल्याला बँकांनी सुद्धा जे काही चोरीचं सोनं ठेवले गेलेलं आहे आतापर्यंत जे ठेवले गेले ह्याचं सोडवताना त्याचं काहीतरी डिक्लेरेशन घ्यावं त्याची पूर्णपणे चौकशी करावी तर हे ज्या दिवशी चौकशी बसतील त्या दिवशी निश्चित आपल्याला चोरीचा मुद्देमालही सापडून येईल आणि माझ्या सराप आणि सुवर्णकार बांधवांना जो त्रास होतोय हा त्रासही कुठंतरी कमी होईल कारण आज बाजारपेठेमध्ये पाहतो आपण जीएसटी आला माझी सर्व व्यापारी आज एक नंबरने व्यवसाय करतायत परिवर्तन होत आहे पहिल्यापेक्षा आता निश्चितच बदल होतोय मग आधुनिक पद्धतीने व्यवसाय करत असताना ते पण आहेत मग कारवाई मात्र त्या सुधारायला तयार नाहीत इंग्रजाच्या काळापासून असणारे कायदे आणि तीच असणारी मानसिकता ही पोलीस डिपार्टमेंटची ही बदलली पाहिजे कारण आज व्यापारी वर्ग बदलतोय तुमच्या खिशामध्ये येणारा पगार हा माझ्या व्यापाऱ्यांकडून येतो मग ह्या व्यापाऱ्यांवरती अन्याय करताना तुमची मानसिक माणुसकी कुठं थांबते हाही विचार झाला पाहिजे यासाठी आम्ही सर्व आमच्या समितीच्या माध्यमातून माझे जिल्हाध्यक्ष असतील सर्व पदाधिकारी आहेत आपल्या सराफ असराफ बांधव आहेत या सर्वांना घेऊन आज त्यांच्या व्यथा आम्ही कागदावरती घेऊन आज जिल्हाधिकारी साहेब असतील एस पी साहेब असतील यांना भेटून आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचे सराफ बांधव अजून यामध्ये सुधारणा करतील आम्हीही त्या तपासाला सहकार्य शंभर टक्के करतोय परंतु तपासाला सहकार्य करत असताना फक्त आणि फक्त चोराच्या सांगण्यावरून तपास न करता कुठंतरी माझ्या लोकांनाही विचारात घ्यावं त्यांच्याही बद्दल माणुसकीची भावना असावी या पद्धतीचं आम्ही त्यांना आव्हान करतोय सर्व जिल्हाधिकारी साहेब असतील एस पी साहेब असतील या सर्वांना आम्ही तेच निवेदित करतोय आणि त्याच संदर्भातलं निवेदन आणि एसओपीचं पालन व्हावं ह्याच्या मागणीसाठी आज आपण सर्व सराफ परंतु सातारा जिल्ह्यातले सर्वच सराप लोक इथं आज उपस्थित आहेत या सर्वांच्या साक्षीने आपण ते निवेदन आज दिलेलं आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की गृहमंत्री साहेब असतील आपल्या माध्यमातून गृहमंत्री साहेबांपर्यंत हा मेसेज जावा त्यांनी जो जी आर आमच्यासाठी आणला सर्वप्रथम मला वाटतं की आमच्या गृहमंत्री साहेबांचं यासाठी अभिवादन केलं पाहिजे कारण अनेक वर्षापासून हा जी आर येतोय परंतु ह्या जी आरला आज सरापांपर्यंत पोहोचवण्याचं पब्लिश करण्याचं सर्वात पहिल्यांदा काम जर कुणी केलं असेल तर ते आमच्या देवेंद्र फेट देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी केलेलं आहे सा। तर त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन आहे परंतु त्यांच्याही खाली हे जे काय जिल्हाधिकारी असतील एस पी साहेब असतील या लोकांना हे निवेदन देऊन आम्ही त्याचं पालन होण्यासाठी अगदी आग्रहाची भूमिका घेतोय कारण सराप येतो तो, तो कुठल्याही प्रकारचा गुन्हेगार नाहीये आणि त्याला गुन्हेगारासारखी जी वागणूक दिली जाते ही फक्त आणि फक्त भ्रष्ट अधिकारी आणि भ्रष्टाचार याला खतपाणी घालण्यासाठी दिली जाते तेव्हा ह्या भ्रष्टाचाराला आणि ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आळा बसण्यासाठी सराप सुवर्णकार संरक्षण समिती महाराष्ट्रभर कार्य करत आहे आणि हे कार्य करत असताना आम्ही संविधानिक मार्गाने आणि न्यायिक मार्गानेच माझ्या सराब बांधवांना जाण्यासाठी आम्ही विनंती करतोय आणि आज आमची सराफ ही तेवढ्याच ताकदीने अगदी व्यवस्थितपणे व्यवसाय करताना दिसत आहेत परिवर्तन होत आहे तर डिपार्टमेंटने यामध्ये परिवर्तन करावं ही करा आमची अपेक्षा आहे जय हिंद जय महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये एल सी आहे एल च्या किती लोकांना काय कशा पद्धतीने त्रास होतो म्हणजे चांगली गोष्ट आहे कालच कालच आपल्या एल सी बी अधिकाऱ्यांचे काही अधिकारी आमचे मला वाटतं एमआयडीशी असेल तुमच्या दहेगाव काय रहमतपूर असेल हे मसूरचे असतील या सरापांकडे गेले होते तिथंही शंभर टक्के जी आरचं उल्लंघनच झालेलं आहे कारण ज्या वेळेला तुम्ही कारवाईला जाता त्यावेळेला जी आर तुम्हाला एक वर्ष झाला सर्वच ठिकाणी आलेला आहे तुम्ही ह्या जीआरचं पालन करताय का तर शंभर टक्के करत नाही मग तुम्ही ज्या व्यापाऱ्याकडे चौकशीला जाता तपासाला जाता तपासाला जाणं अनिवार्य आहे तपास हा केला पाहिजे चोरी घडते तुम्हाला फिर्यादीचा तपास लावणं बंधनकारक आहे तुमच्यावर बर्डन आहे मान्य परंतु समोरचाही व्यापारी आहे ना त्याचे काही संविधानिक अधिकार आहेत त्या अधिकारांना तुम्ही शंभर टक्के पायदळी तुडवताय आणि ज्या वेळेला तुम्ही कारवाईला जाता त्यावेळेला किमान त्याला कशामध्ये तुम्ही कारवाईला आला हेही सांगू शकत नाही म्हणजे एवढा तुमचा तपासाचा कुठला भाग आहे हे आम्हाला कळायला मार्ग नाही आता आम्ही त्यांना अर्ज करू करू मागतोय अर्ज दिले तर ते अर्ज स्वीकारायचे नाहीत त्याची कुठली माहिती द्यायची नाही अशा प्रकारे तपास केल्यानंतर काय तुम्ही सिद्ध करणार आहात हा त्यातनं प्रश्न उभा राहतो तुमच्या एलसीबी ने तीच चूक काल केलेली आहे तर त्या संदर्भात आम्ही भेटतो साहेब लोकांना संदर्भात आपण भेटून बोलू असा विषय होईल जे आर मध्ये आहे की आपण ज्या वेळेला सा, तपास अधिकारी दुकाने पहिली गोष्ट त्यांनी सिव्हिल मध्ये जायचे कारण ते एक व्यक्ती आहेत प्रतिष्ठित सराब आहेत गेल्यानंतर त्यांना प्रथम खबर म्हणजे एफ आय आर ची कॉपी त्या गुन्ह्या संदर्भातली संपूर्ण माहिती देणं आणि त्याच वेळेला त्यांना पस्तीस तीनची नोटीस किंवा एखादे समजपत्र देऊन संबंधित पोलीस स्टेशनला तपासाला बोलवलं हे बंधनकारक असताना हे डायरेक्टली जातात त्यांना उचलून आणायचं त्यांना अटक करायची हे अशा बऱ्याचशा गोष्टी होतात सर्वोच्च न्यायालय ह्या बाबतीमध्ये अनेक सजेशन्स त्यांच्या आहेत की असं अटक करता येत नाही परंतु ह्यांचा फक्त आणि फक्त हे भ्रष्टाचार आणि ह्या जी काही चाललेल्या गोष्टी आहेत ह्या वसुलीच्या ह्या खूप भयानक आहेत ह्याच्यासाठी पोलीस पोलिसिंग आणि त्याचा पदाचा गैरवापर हा शंभर टक्के होताना दिसतोय आणि ह्याच्यामध्ये माझा व्यापारी वर्ग हा शंभर टक्के भरपटला चाललाय आज तो भयभीत अवस्थेत आहे आज ह्या या संख्येने जे तुम्हाला लोक दिसत आहेत हे भीतीतून आलेले लोक आहेत मग ह्यांच्या हे आज तुमचे टॅक्स देणारी लोक आहेत ह्यांच्यामुळे आज तुमच्या घरामध्ये पगार जे चूल पेटते मग ह्या लोकांचे काही अधिकार आहेत का नाही हे अधिकार शंभर टक्के तुम्ही पायदळीत उडवता आणि ह्या वसुल्याचे टार्गेट पूर्ण करण्यासाठी व्यापारी लोकांना जे टार्गेट करता हे बंद झालं पाहिजे उमेश बुराडे बारामती